नऊची कसोटी, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला नऊने भाग जात असल्यास त्या पूर्ण संख्येला नऊने पूर्ण भाग जातो, परंतु नऊने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांना तीनने भाग जातो, मात्र तीनने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांना नऊने भाग जाईलच असं नाही. उदाहरण घेऊयात आपण. उदाहरण सहा हजार तीनशे चोपन्न. आता यामधील अंकांची बेरीज केली आपण, सहा अधिक तीन अधिक पाच अधिक चार, तर यांची बेरीज किती येणार आहे? अठरा. आणि अठरा या संख्येला नऊने भाग जातो, म्हणून सहा हजार तीनशे चोपन्न या संख्येला सुद्धा नऊने भाग जाईल. अजून एक संख्या घेऊयात आपण, पाच हजार तीनशे सदुसष्ट. अंकांची बेरीज किती येते? पाच अधिक तीन अधिक सहा अधिक सात. अंकांची बेरीज पाच आणि तीन आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सात एकवीस. एकवीस या संख्येला नऊने भाग जाईल का? तर नाही जाणार पूर्ण, त्यामुळे पाच.